मार्केटात गेल्ले सकाळी पापलेट आणलं आणि एक छोटोसो इसवण, दोघांच्या टकलेची करतय चटणी. ओला खोबरा घेतलंय, त्याच्यात अर्धो कांदो, चिंच, धणे, हळद, लाल तिखट आणि किंचितसा मीठ. सगळा वाटप एकत्र करून लसणीच्यो चार पाकळ्यो घातल्या, त्यो घालूक विसरलेले, आणि बारीक गिलगिलीत वाटून घेतलं. एक कडला घेतलं, त्याच्यात घातलंय तेल, फोडणीक घातलंय कांदो. आणि अशी चटणी ना मिक्स एकदम चविष्ट लागता, करून बघा. कांदो व्यवस्थित भाजल्यावर वाटप ओतलंय. जयच्या थंयच करतय होती, आतळ नितळ पातळ ह्या काय बरा लागणार नाही, जयच्या थंयच ता चवीचा लागता. थोडा करायचा पण चवीचा करायचा. ह्या करूक माका आवडतं. वरसून घातलंय मीठ. उकळी इल्यावर इसवणाचे एक दोन तुकडे, टकली, पापलेटाचे दोन तुकडे, टकली, सगळा असा मिक्स घातलंय. अप्रतिम चव येता, असा करून बघा. जरा मीठ कमी वाटला म्हणान परत मीठ घातलंय. दोन हिरव्यो मिरच्यो कापून घातलंय, जराशी कोथिंबीर घातलंय. एकदम भारी चटणी लागता. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब करा.